प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचा स्वागत करतो. आमच्या शब्दाला मान देऊन आपण सर्वजण इथे आलात, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि माझे सहकारी शरददादा विखंडे, उपसभापती, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात, ते माझ्यासोबत आहेत. तसेच दुसरे सहकारी सावंत साहेब आहेत आणि विरोधी पक्षात राहून खरी बाजू मांडणारे आणि प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य करणारे धानके साहेब यांची आम्हाला नेहमीच मोलाची भूमिका बजावली, त्यांनी नेहमीच सहकार्य केले, त्यांचाही आभार व्यक्त करतो. तसेच सचिव साहेब आहेत आमचे, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलं आणि आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल परत एकदा धन्यवाद मानतो आणि आपण पुढे सुरुवात करू.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरच्या विनंतीला मान देऊन काही कालावधीमध्येच आपण ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत आणि आभार देखील मानतो. आणि मुख्यतः गेल्या अनेक दिवसापासून जो विषय सोशल मीडियावरती चर्चेला जात होता आणि भावेश ठाकरेंनी काल रात्रीपासून जो सोशल मीडियावरती त्याचं मत प्रकट केलं आणि त्याला अनुषंगाने बरेचसे लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या आणि म्हणून कुठेतरी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मोजमाप करून कमेंट टाकत असतो. मी त्या कमेंट पाहिल्या आणि मग आम्ही सर्व संचालक मंडळींनी ठरवलं की अशा प्रकारे सोशल मीडियावरती कृषी उत्पन्न बाजार समितीचं चर्चेला जाणं आणि आपल्याबद्दल शंका उपस्थित करून एक निगेटिव्हिटी तयार होणं ही बाब गंभीर आहे. आणि त्याच अनुषंगाने मुख्य मुद्द्याला जो भावेश ठाकरेच्या गाळ्यासंदर्भात होता आणि त्याला वाचा फोडण्यासाठी किंवा त्याला त्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका राहू नये म्हणून या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद उपस्थित केली आहे. सन्माननीय सभापती साहेब सकाळपासूनच कृषी उत्पन्न बाजार समितीला होते. आमच्यासोबत आमचे विरोधी पक्ष नेते सुनील धानके हे सुद्धा या ठिकाणी आले, अनेक संचालक आले. त्याचबरोबर शिवतेज सावंत हे सुद्धा सकाळपासून आहेत, कारण हा विषय गंभीर आहे, म्हणून या गंभीर विषयावरती तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती चर्चा केली जाते तिला कुठेतरी पूर्णविराम झाला पाहिजे. ह्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण ही पत्रकार आयोजित केली आहे. आपणाला पुनश्च एकदा या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर ते आपण उपस्थित करा. तत्पूर्वी हे सर्व करत असताना आज सकाळपासूनच भावेशशी आमची चर्चा चालू होती. सन्माननीय केंद्राचे पंचायत राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या मध्यस्थीने आणि मार्गदर्शनाखाली भावेश ठाकरेच्या गाळ्यासंदर्भाचा विषय जवळजवळ सुटलेला आहे आणि म्हणून भावेश ठाकरे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. आपण पुढे तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर त्याची माहिती मी या ठिकाणी देईलच असं आपण सांगतो. धन्यवाद.
तर तोडगा काय निघाला उपचेअरमन साहेब? तोडगा काय निघाला?
खासदार साहेबांच्या उपस्थितीत काय तोडगा निघाला?
काय तोडगा निघाला?
खरं तर गेल्या 8-10 महिन्यापासून भावेश ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केला होता की मी ज्या गाल्यामध्ये माझा व्यवसाय करतो आणि तो मी पोट भारी करून म्हणून त्या ठिकाणी आहे, तर भविष्यात मला माझ्या व्यवसायासाठी गाला कायमस्वरूपी मिळाला पाहिजे, माझा पोटापाण्याचा व्यवसाय सुटला पाहिजे, त्यांनी मागणी केली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना दुसरा गाला आमच्या बाजार समितीला उपलब्ध करून दिला होता, तो त्यांनी मान्य केला नाही. त्यानंतर त्यांना आपण दुसऱ्याकडे चांगल्या ठिकाणी जागा देखील उपलब्ध करून संचालक मंडळाच्या बॉडीची सहमती घेऊन आणि तसं त्यांचं पुनर्वसन करणार होतो. या सगळ्या बाबी आम्ही करत असताना त्याच्या मनामध्ये किंतु परंतु होतं, म्हणून ते खासदार साहेबांच्याकडे, माजी केंद्रीय मंत्री यांच्याकडे गेले, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि म्हणून त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यांच्या आणि आमच्यामध्ये जी चर्चा झाली ते आम्ही संदर्भ सांगितला आणि त्यांनी सांगितलं त्याचं व्यवस्थापन करा, म्हणून आम्ही पुढील काळामध्ये जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी गाळ्याची निर्मिती करून त्याचं व्यवस्थापन करू. अर्थात ती बाब आमच्या मासिक मिटिंगमध्ये सगळ्यांच्या संमतीने करू असं या ठिकाणी आपण सांगतो. अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली.
आत्ता जो सध्याचा गाला आहे त्यामध्ये भावेश ठाकरेचं जे दुकान आहे, मग तो गाला त्याला देण्यात येणार आहे का सध्या?
सध्याचा गाळा जो भावेश ठाकरे त्या ठिकाणी व्यवसाय करतोय तो गाळा त्याला देण्यात येणार नसून दुसऱ्या ठिकाणी त्याला गाळा म्हणजे उभारणी करून त्या ठिकाणी देण्यात येईल, जेणेकरून म्हणजे त्याचं दुकान चालेल अशा ठिकाणी त्याचा गाळा.
नाही, पण दुसऱ्या गाल्याची निर्मिती होत नाही तोपर्यंत त्यांनी त्याचा व्यवसाय कुठे करायचा?
जोपर्यंत दुसरा गाळा आम्ही बनवत नाही किंवा तयार होत नाही तोपर्यंत त्याला आपण ज्या गाळ्यामध्ये तो व्यवसाय करतोय सध्या स्थिती तो गाळ्यामध्ये त्याला व्यवसाय करण्याची आपण मुभा दिली.
पण त्यांनी हे मान्य केले का?
हो, 100% आपण त्यांच्याकडूनच ते आता ऐकणारच आहोत.
चेअरमन साहेब, मासिक सभेमध्ये हा विषय जर आला तर सर्वानुमते सहमती होईल का? कारण विरोधी पक्षनेते सुद्धा समोर आहेत.
तशी बऱ्यापैकी आमची चर्चा झालेली आहे. सर्वच संचालकांना विश्वासात घेऊन आणि भावेश ठाकरेचा विषय मार्गी लावायचा त्यासाठी या संदर्भात चर्चा झाली. त्याच्यावर सर्वांचा मत एकमत आलंय. अपवादात्मक एखादा माणूस विरोध करत असेल, पण माझ्या अंदाजे 18 पैकी 17 संचालकांचा तरी विरोध नाही, तर त्यांचाही विषय मार्गी लागला पाहिजे आणि शहांचाही विषय मार्गी लागला पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही भूमिका घेतलेली आहे.
आणि अंदाजित किती दिवसापर्यंत गाळ्याचं काम पूर्ण होणं?
जिथपर्यंत गाळ्याचं काम पूर्ण होत नाही तिथपर्यंत भावेश ठाकरे त्याच गाळ्यात व्यवसाय करतील.
अंदाजित किती दिवसात होईल?
ठीक आहे, सेकंद पाडत आहे.
मग
हा तो सिव्हिल वर्कचा विषय आहे, त्यामुळे तो आपण आता इथं कालावधी निश्चित करू शकत नाही.
हा जर विषय तुमचा मिटला होता, मग त्याच्यासाठी एवढा आटापिटा का म्हणजे आता 2-3 दिवस चालू होता?
परंतु मीटिंग
हा जर तुमचा विषय मिटला, मग भावेश तोच गाळा मागत होता आतापर्यंत.
नाही, तो गाळाचा विषय जरी मागत होता तरी आपण त्याला पर्यायी व्यवस्था केली होती. मगाशी तुम्ही जे म्हटले, खरं तर त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आपण त्याची व्यवस्था केली होती. तशा प्रकारचा ठराव देखील झालेला आहे की त्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आम्ही मुळातच जो काही सोशल मीडियावरती विषय चालू होता की मराठी माणसाला अन्याय होतोय किंवा आम्ही मराठी माणसाच्या शेतकऱ्याच्या विरोधात नाही. ह्या बाजार समितीमध्ये आम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्याला फायदा हवा, शेतकऱ्याच्या मुलांना व्यवसाय व्हावा म्हणूनच त्या गाळ्यांची निर्मिती केली. परंतु व्यापारी देखील आपला बाजार समितीचा घटक आहे हे देखील विसरता कामा नये. आणि म्हणून भावेशचा कुठेतरी ट्रॅक चुकला होता, त्याला आम्ही सांगत होतो, परंतु कदाचित त्याला आमची समजल्यापेक्षा केंद्रीय मंत्र्यांची समज जास्ती आवडलेली असेल आणि ते योग्य पण आहे.
नाही, रात्री चर्चेत असं येत होतं की भावेशला तिथे गाला मिळणं शक्यच नाही. या पद्धतीचा जो सूर निघत होता ना तो चुकीचा वाटत होता.
या संदर्भात असं आहे, भावेशला जो गाळा दिलेला आहे तसं बघितलं तर भावेश आणि आमचं बाजार समितीचा कुठेच लिंक लागत नाही. आम्ही तुम्हाला जे बोललो त्या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठे लिंक लागलीच नव्हती, कारण भावेश हा आमचा नाही, आमच्या बाजार समितीच्या पटलावर नाहीच आहे, आमच्या पटलावर शहाच पटलावर आहे. आणि भावेशला आम्ही आपला स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने आम्ही त्याला सांगत होतो. आमची जवळजवळ 6 महिन्यापूर्वीची गोष्ट झालेली होती की भावेशला गाळा देऊन टाका, पण भावेशला ज्या ज्या ठिकाणी गाळा द्यायचा आम्ही त्याच्यानंतर तो चौथ्या नंबरचा गाळा देत होतो, भावेशने तो नाकारला. त्याच्यानंतर परत आता पुन्हा सभापती उपसभापती त्याची कुठे व्यवस्था करा, तो गाळा नाकारला म्हणून त्याला सांगितलं की स्पेशल आपण कुठं काय ते त्याच्यासाठी करू, तरी पण त्याने ते नाकारलं.
मग असं जर सगळं नाकारलं असतं, आता उद्या जर कोणी येईल आपला भूमिपुत्र येईल आणि बोलेल हा गाला मलाच पाहिजे, तिथे कसं शक्य आहे?
साहेब, शहाचे जास्त लाड होतात असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, तर शहाचे लाड असे होतात, शहाचे लाड नाही होत. शहाला आम्ही नोटीस दिलेली आहे.
शहा जर फोनवर बोलतो, सभापती कोण, उपसभापती कोण,
नाही नाही.
ती आजची
जर तो कोण ठेकेदार आहे ना, तो जर अशी भाषा जर वापरत असेल.
बघा, शहाला लक्षात घ्या, शहाला आपण डायरेक्ट नोटीस दिलेली आहे. शहाला आपण काय घेतलेलं आहे. आमचा विचार असा होता, आत्ताही यामध्ये सांगता का आम्ही त्यावेळेला सांगितलं होतं, आत्ताच्या याला ज्या रात्री जर ग्रुपवर चाललं होतं चर्चा, की भावेश ठाकरेशी, भावेश यांच्याशी दोघांशी बोलत, सभापती उपसभापतीशी बोलत होता. त्यांनी ही गोष्ट बाब बाब व्हॉट्सअपवर यायलाच नको होती, ती आली का? पहिली गोष्ट एक आली तर ठीक आहे, चांगलं विश्लेषण झालं तेही मान्य आहे. पण इथे काय झालं, मराठी अमुक तमुक हे सगळं झालं. आता शहाचा
साहजिक साहेब, इथे मराठीची बाजू घेतली जाईल कारण इथला भूमिपुत्र येतोय.
अहो भूमिपुत्र सगळेच आहेत ना, जिथे ज्याला आम्ही गाळा देतो ना तो भूमिपुत्र आहे असल्याशिवाय त्याला गाळा देतच नाही. कारण आमच्या तरतुदीमध्ये, आमच्या ऍक्टमध्ये. आणि दुसरी गोष्ट एक राहिली, बाजार समिती हा ऍक्ट हा वेगळा आहे, बाकी सहकारी संस्थामध्ये जो ऍक्ट आहे त्याच्यापेक्षा हा वेगळा आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही गव्हर्नमेंटची आम्हाला निधी मिळत नाही. काही काही लोकांना काय वाटतं का याच्यामध्ये काही निधी मिळतो, काहीतरी आणतो. ही सगळी व्यवस्था ही स्वायत्तता आहे सगळी, आणि ती सगळी आपण असे पद्धतीने करतो का आम्ही का आज जरी उद्या जरी सभापती एखादा गुन्हा दाखल झाला, तो एकटा सभापतीवर गुन्हा दाखल होणार नाही, तो 18 जणांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. आमच्यातला एखादा संचालक उठून काहीतरी बोलतो, कुठेतरी काहीतरी करतो, तर त्याला त्यांनी समजावं त्याच्यावरही गुन्हा दाखल होणार आहे. असं नाहीये काही एकटा सभापती उपसभापतीवर झाला म्हणजे आम्ही मोकळे, अजिबात नाही.
साहेब,
ठीक आहे, तुम्हाला शासकीय निधी मिळत नाही, पण शासकीय नियमानुसार तुम्हाला बांधिलकी आहेत ना?
आहेत ना.
शासकीय नियमानुसार.
साहेब, तुमचा एक संचालक डायरेक्ट तुमच्या अधिकाऱ्याची व्हिडिओ ऑडिओ क्लिप डायरेक्ट जर सोशल मीडियावर टाकतोय आणि त्याच्यावरती चर्चा होते, त्या संदर्भात काय, मग त्याच्यावर पण गुन्हा दाखल होईल?
पुढच्या संदर्भात
विनायक सापळेची जी ऑडिओ क्लिप व्हायरल केली त्या संदर्भात.
विनायक खऱ्या अर्थाने तो त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक तज्ज्ञ संचालक आहे.
पत्रकार परिषद चालू आहे.
हा.
त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीची बदनामी होईल असा कुठेही हे करू नये, करू नये, करू नये, करू नये.
तुमचे संचालकच बोलतात की रक्षकच भक्षक आहेत, म्हणजे काय?
पण तो जर चुकीचा वागत असेल तर त्याला त्याचा प्रायश्चित्त मिळेल. आणि दुसरी गोष्ट राहिली, दुसरी गोष्ट कोणी सांगत असेल का बाबा कृषी उत्पन्न बाजार समिती रक्षकच भक्षक आहे, तर कोणी व्यापाऱ्यांनी सांगायचा का सभापती, उपसभापती का संचालक कोणाकडे आम्ही जर चहा पेलो असेल तर तुम्हाला जर तो पुरावा दिला तर मी 1 मिनिटात राजीनामा देऊन घरी निघून जाईल.
रवीजी, साहेब, दुसरा कोणी सांगायची, व्यापाऱ्यांना वगैरे विचारायची गरज नाही. तुमचा संचालकच जर
नाही, हे बघा,
काय असतं माहिती आहे का, आरोप
डायरेक्ट ओपन तर मग बाकीच्यांना विचारायची गरज काय आपल्याला?
बघा, आरोप आहे ना करण्या अगोदर आम्ही जर भक्षक आहोत तर आम्ही जर कुठं भ्रष्टाचार केला असेल तो उजेडात आणला पाहिजे.
मी काय म्हणतो ते तुम्ही साहेब बोलू पण नका.
आणि मग बोलायला पाहिजे.
मुद्दा कसा आहे का तुमच्याच मासिक मीटिंगमध्ये तुमच्या संचालकांमध्ये तो विषय क्लिअर करा की संचालकांचा विषय असेल तर तो आपल्या मासिक मीटिंगमध्ये घ्या.
नाही नाही
ठीक आहे, त्या संदर्भात मिटिंगला बसा, आम्ही चर्चा
तुम्ही ओपन
नाही नाही
करू आणि असं पुढे बोलणार नाही.
बरं चेअरमन साहेब, माझा प्रश्न असा आहे, शहापूरमध्ये नाही नाही तुम्ही नंतर करा तुम्ही, पण माझा ऐका ना जरा.
एक मिनिट, नाही, रवीजींचा प्रश्न बरोबर आहे. नाही नाही
शहापूरमध्ये सोशल मीडियामध्ये बाजार समितीची नाहक बदनामी झाली, तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, तर याच्यावर तुम्ही काय आव्हान करणार?
हा नाही,
आता बोला, आता आरके साहेब बोला.
आता मी या तुमच्या विषयानंतर रवीजींचा विचार, रवीजींनी प्रश्न उपस्थित केलाय तो जर तसं बघितलं तो एकदम रास्त आहे. का एखादा जर माणूस आमच्यातला संचालक जाऊन बाहेर काहीतरी बोलत असेल किंवा त्याच्यावर काय करत असेल तर असं आहे का आमच्या त्या ऍक्टमध्ये पण आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता आम्ही काही बोलू शकत नाही. तर सभापती उपसभापतींनी त्याच्यावर तर ठराव घ्या. आणि अशी बदनामी जर बाजार समितीमध्ये तुम्ही जर संचालक आहात आणि बाहेर जाऊन जर वेगळं काय तुम्हाला बघा, आता एखादा संचालक बोलेल मला हे त्याला आतमध्ये सगळी मुभा आहे दाखवायची, पेपर सगळे बघायचा अधिकार आहे, सगळं काही अधिकार आहे. आणि तो बाहेर जाऊन वेगळं सांगू तिकडनं पत्र देत असेल सचिवाला का मला हे पेपर पाहिजे ते पेपर, पेपर कशासाठी पाहिजे? तुला सगळं मुभा आहे, तुझाच आहे, तूच त्या 5 वर्ष त्याचा मालक आहे, तर तुला बाहेर जाऊन बोलण्याची गरजच नाही.
तुमच्या भाडेतत्वामध्ये जे गाळे दिले जातात त्याचं काहीतरी ॲग्रीमेंट असेल ना, किती वर्ष दिला जातोय?
साधारण 3 वर्षानंतर पुन्हा रिन्यू केलं जात आहे. पण 30 वर्षे एक ज्या व्यापाऱ्याला त्याला ते तो व्यापारी 30 वर्षापर्यंत गाळा वापरू शकतो.
भावेश,
जर त्याने भाडा व्यवस्थित दिला, त्याचं हे चांगलं असेल तर 30 वर्षापर्यंत तो हे करू शकतो.
मग त्याला स्वतःसाठी दिला तो काय पोट भाडोत्री भरण्यासाठी दिला?
असे काही लिखित पुरावे आहेत तुमचे?
नाही, पोट देताच येत नाही, देताच येत नाही कोणाला.
पण आज
त्याने दिला होता म्हणून त्याच्यावर कारवाई केली ना आम्ही.
नाही नाही चेअरमन साहेब, आव्हान काय कराल? आज तालुक्याची बदनामी झाली बाजार समितीच्या बाबतीत आणि आधी विरोधी पक्षनेते आणि तुम्ही एकत्र बसलेला, चांगली बाब आहे, याबद्दल चांगलीच बाब आहे, परंतु बदनामी झाली त्याचं काय?
मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की विषयाचा पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुठेतरी बोलणे ही गोष्ट बरोबर नाही. तरी हात जोडून सर्वांना विनंती आहे, या विषयाची परिपूर्ण माहिती घ्या आणि जर चुकत असेल तर तिथं नक्की बोला, आम्ही नक्की त्याच्यात सुधारणा करू. पण चुकत नसेल तर कोणी बोलू नये ही मी विनंती करतो.
आज शहा आणि भावेश ठाकरेचा एवढा वाद चालू होता, मग आज शहावर तुम्ही आतापर्यंत कारवाई का नाही केली?
मग कारवाई काय केली?
त्यांनी जर पोट भाडेकरू ठेवला आणि त्याच्याकडनं भाडा वसूल करतो आणि तो डबलनी घेतोय.
शहा
रात्री 10 वेळा मी एक सिंपल प्रश्न विचारत होतो की पोट भाडेकरू ठेवायची आपल्याकडे तरतूद आहे का?
ज्या वेळेला तो विषय एक मिनिट, यांच्या याला उत्तर देतो. एक मिनिटात यांना उत्तर
त्याच्यावर मला उत्तर कोणी दिलं नाही.
नाही बोलले ना ते, नाही बोलले.
देतो. एक मिनिटात.
एक मिनिटात, एक मिनिट. भावेश ठाकरेंनी 6 वर्षापूर्वी हा गाळा त्यांच्याकडनं घेतला होता. त्यावेळेला आम्ही सभापती नव्हतो, पण मी त्या संचालक मंडळात होतो. भावेश आणि त्याचा ॲग्रीमेंट काय झाला तो आम्हाला माहीत नाही. आम्ही शहाला गाळा दिला होता आणि शहाचाच हा व्यवसाय असा समजूनच आम्ही भावेश काय करतोय त्याच्याशी आम्हाला कुठल्या प्रकारचं काही घेणं देणं नव्हतं, कारण आम्ही भावेशला गाळा दिलेलाच नाही. तो गाळा दिला होता शहाला, आणि त्यामुळे तो विषयच येत नव्हता. भावेशचा विषय कधी आला, त्यांचा भाड्यावरनं काहीतरी वाद झाला, भाड्यावरनं काहीतरी वाद झाला आणि ज्यावेळेला भावेशला तो काढायला लागला त्यावेळेला
आम्ही मिटला म्हणून आम्ही काय बोलणार?
चेअरमन साहेब ऐका ना, एक मिनिट, विषय मिटलाय ना तर संपून टाका तुम्ही ती पत्रकार परिषद.
माझ्या तुमचा विषय मिटला असेल तर दोघे एकत्र बसवा, त्यालाही बसवा, म्हणजे बरा होईल.
मध्ये ऐका, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याला भावेश ठाकरेला आम्ही या ठिकाणी यासाठी बोलवलंय का ते उत्तर त्याच्या तोंडात
विषय
तुमचे प्रश्न उत्तर आहेत ना, शब्दा शब्दामध्ये अजून काहीतरी वेगळाच व्हायचा ना, परत वाद व्हायचा,
वाद होईल, परत वेगळा वळण लागेल त्याला. 2 वाजेपर्यंत तुमचा विषय जो चालू
काय पत्रकारांना आपण बोलवलंय आणि टायमाला परत माघारी पाठवलं, त्या चहा पाण्याला बोलवलं, तुम्ही आले सर असं पकडा.
झाली, संपला विषय.
भावेश, अरे बोलणार आहे का याच्यावर?
मी रात्री 2 वाजेपर्यंत चर्चा करत होतो, भावेशला मी आज पहिल्यांदा समोर
विषयावर आहे ना, तुला काय आहे?
चल भावेश, तुझी भूमिका मांड.
भेटलोय तो आणि
बस बस खाली बस आणि
बोल भावेश,
आता तो त्याचं उत्तर तुम्हाला भावेश ठाकरे.
अरे काल सोशल मीडियावर झालेल्या चर्चेत आज तुमचं समाधान झालंय का?
हा बोला. होय, आज माजी केंद्रीय मंत्री होते कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर बाजार समिती आणि माझ्यामध्ये चालू असलेला जो वाद होता त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळाला. जोपर्यंत आता मी म्हणजे नवीन गाळा बाजार समिती अवेलेबल करून देत नाही तोपर्यंत त्यांनी मला परमिशन दिलेली आहे की तोपर्यंत तू त्या गाळ्यामध्ये व्यवसाय करू शकतोस. जेव्हा नवीन गाळ्याचं बांधकाम पूर्ण होईल तेव्हा मी स्वतःहून माझ्या त्या गाळ्यामध्ये शिफ्टिंग करण्यात येईल, त्याला ते त्यासाठी मी तयार आहे.
आश्वासन लेखी दिले का तोंडी दिले?
आश्वासन तोंडी दिलेलं आहे.
जर समजा तुमचं भविष्यात आता शहाणी पुढच्या वर्षी तुम्हाला परत भाडा वाढवून सांगितलं, मग तुम्हाला तो मान्य असेल का?
नाही सर, भाडा वाढवलेला शहाचा भाडा वाढवलेला मला मान्य नसणार आहे, कारण शहाला मी सध्या आता या परिस्थितीमध्ये तरी भाडं देत नाही, कारण शहा जर बाजार समितीला भाडं देत नाही, बाजार समितीचं अग्रीमेंट झालेलं नाहीये, म्हणून मी देखील शहाला भाडं देणं बंद केलेलं आहे.
नाही, आजच्या या चर्चेवर चेअरमन, उपचेअरमन आणि विरोधी पक्षाची भूमिका तुझ्याबद्दल काय राहील?
त्यांनी आज माझ्याबद्दल सकारात्मक भूमिका घेत चांगला प्रतिसाद दिला मला आणि जे समज गैरसमज होते ते त्यांना दूर झाले.
पण आम्हाला अपेक्षित आहे की जे सोशल मीडियावरती आतापर्यंत जे बोलला त्याच्यामध्ये जे हे बरोबर नव्हतं थोडक्यात.
सोशल मीडियावर
आम्ही तुला तुझी बाजू मांडली नाही किंवा तुला विचारलं नाही असा विषय नव्हता, तरी पण तुम्ही सोशल मीडियाचा वापर केला, हे चुकीची पद्धत आहे.
काल अचानक जेव्हा माझ्या गाड्याला लॉक लावण्यात आला तेव्हा सोशल मीडियावर व्यक्त होण्याव्यतिरिक्त माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता आणि मी ज्या माझ्या समस्या होत्या त्या सोशल मीडियावर फक्त मांडत होतो की मी ना म्हणजे माझा जाणीवपूर्वक कोणाला बदनाम करण्याचा हेतू नव्हता.
तुम्हाला पाठिंबा दिला त्यांचं काय मग?
त्यांना काय?
त्यांच्याबद्दल काय तुम्ही मत व्यक्त करा?
आज
सोशल मीडियावर तुम्हाला जो पाठिंबा मिळाला समाज बांधवांनी
समाज बांधवांनी जो पाठिंबा दिला.
त्यांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी माझ्या बाजूने भक्कमपणे उभे राहिले.